नगरपालिका नगरपंचायत निकाल लांबणीवर का? पहा सविस्तर माहिती. त्याच्या आधी सबस्क्राईबर व लाईक करा. मित्रांनो, तीन डिसेंबरला निकाल असणारा हा एकवीस डिसेंबरला काय गेला हा सर्व महाराष्ट्रातील जनतेच्या मनात प्रश्न पडलेला प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोडवणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो की दोन तारखेला दोनशे शेहेचाळीस नगरपालिका व पंचेचाळीस शेहेचाळीस नगरपंचायत असे दोनशे ऐंशी ते नव्वदपर्यंतच्या टोटल नगरपालिका नगरपंचायतचे मतदान झाले व तीन तारखेला निकाल होता. पण त्याच्या आधीच दोन दिवस नगरपालिकेचा व नगरपंचायत असे दोन्ही मिळून चोवीस नगरपालिका नगरपंचायतचे मतदान हे वीस डि डिसेंबरला निवडणूक आयोगाने ठेवले होते. पण निवडणूक आयोगाला आता निकालाचा एक म्हणजे याचिका गेली होती की निकालावर परिणाम होऊ नये म्हणून निकाल लांबवावा असं एक याचिका पण गेली होती. व संविधानात पण नियम तसा असतो की जर या इलेक्शननंतर जर त्याच्यानंतर जर आठ दहा पंधरा दिवसांनी मतदान असेल तर दोन्ही मतदानाचा एकत्र निकाल घ्यावा लागतो. आता साधारण तुम्हाला सांगतो, लोकसभेचं लोकसभेचं हे मतदान हे चार ते पाच टप्प्यात होतं. जवळजवळ तीन महिने हे मतदान चालतं देशभरात, पण त्याचा निकाल एकत्र असतो. त्याचेही हेच कारण आहे की संविधानात धडधडीत असे स्पष्ट लिहिले आहे की जर मतदान टप्प्याटप्प्याने असेल तर दोन्ही एकदम म्हणजे निकाल द्यावं लागतात. आता हे वीस डिसेंबरला जे मतदान आहे ते दुसराच टप्पा म्हणावा लागेल नगरपालिका नगरपंचायतीचा मित्रांनो. पण आता काही म्हणजे विरोधी पक्षाचं काही म्हणजे सामान्य लोकांना वाटतं की ई व्ही एम घोटाळ्यासाठी निवडणुकांचा निकाल लांबवला आहे. तर तसं काही नसतो मित्रांनो. जर समजा मी उभा असलो, समजा माझ्या नगरपालिका क्षेत्रात जर तीन ते चार बूथ येतात तर तीनशे चार बुथावर प्रत्येकी दोन प्रमाणे आठ आठ पोल एजंट असतात मित्रांनो. पण त्या पोल एजंटने ज्यावेळेस साडेपाच सहाला मतदान पूर्ण प्रक्रिया होते त्यानंतर ते निवडणूक अधिकारी त्यांना संपूर्ण आकडेवारी देतात, महिलांचं किती मतदान झालं, पुरुषाचं किती झालं व टोटल मतदान हे प्रत्येक चार बुथाचं जर करून टोटल जे आहे ती संपूर्ण त्या नगरसेवकाकडे माहिती जाते. तर मित्रांनो, असं काही नसतं. जर समजा त्यांना असं जर घोटाळा करायचं म्हटलं तर मताची जर आकडेवारीबद्दल झाली तर ते शक्य नाही. निवडणूक आयोग काही म्हणजे हे होऊ होऊ शकत नाही. एखादा म्हणजे निर्णय आचारसंहिता म्हणजे एखादी योजना लागू करून त्या दिवशी आचारसंहिता लावणे अशा थोड्याफार सत्ताधारी पक्षाचे ते ऐकू शकतात, पण इतके त्यांना म्हणजे ई व्ही एममध्ये अपरातपरे मतदानात करू शकत नाहीत मित्रांनो. आणि असं होत पण नसते, कारण जर असं जर झालं तर मग लोकशाहीवरच म्हणजे गदा येईल व त्यांनाही माहिती त्यांचीही निवड ही लोकशाही मार्गाने झालेली असते. तर मित्रांनो, हे सत्य आहे. जर मित्रांनो सत्ताधारी पक्षाला जर खरंच घोटाळा करायचा असता तर दोन हजार चोवीस साली त्यांनी चारशे पारचा म्हणजे लोकसभेला नारा दिला होता, पण त्यांचा नारा चारशे दोनशे चाळीसवरच अडकला. तसं जर त्यांना घोटाळा करायचा असता तर त्यांनी तीनशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वदपर्यंत जागा शंभर टक्के आणल्या असत्या. पण तसं काही नसतं मित्रांनो. हा निकाल फक्त आणि फक्त लांबणीवर गेला आहे, लोकशाही मार्गानेच गेलेला आहे, संविधानाच्या मार्गानेच गेला आहे. जर तीन तारखेला जर निकाल दिला असता तर राहिलेल्या चोवीस नगरपंचायत व नगरपालिकामध्ये ज्या पक्षाचं जास्त नगराध्यक्ष झाले आहेत त्याच पक्षाचं परत नगराध्यक्ष होण्यासाठी दबाव किंवा असे म्हणजे वातावरणात पण बदल होऊन तिथं तेच जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के नगराध्यक्ष त्यांच्याच झाले असते. त्यामुळे मित्रांनो, निवडणूक आयोगाला हा सर्व पक्षांसाठी सारखाच निर्णय घ्यावा लागतो. असं म्हणजे काही विरोधी पक्षाचं जरी म्हणणं आलं असेल ते घोटाळा वगैरे, तसं काही नसतो मित्रांनो. हे काय एक मतदान असतं, याच्यानंतर महापालिका आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे. असे जर घोटाळा करत झाले तर मग आपल्या भारतातली लोकशाही संविधानच संपुष्टात येऊ शकतं. त्यामुळे असं होऊ शकत नाही मित्रांनो. त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही. एकवीस तारखेला निकाल हा ज्याप्रमाणे मतदान झालं आहे, ज्याप्रमाणे मतदान पेटीत मतदान झाले त्याचप्रमाणे होणार आहे. तरी मित्रांनो, काही म्हणजे असं काही बाळगण्याचं, मनात शंका आणण्याचं काही कारण नाही. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करा. तसेच लाडकी बहीण योजना, पीक विमा योजना, संपूर्ण शासकीय जी आर यासाठी माझ्या चॅनलला, तसेच सर्व पिकांचे खतांचे, फवारणीचे, बियाण्यांचे डोससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.